मुंबईला पब्लिकनी पळणाऱ्याला किंमत आहे, आतून पळणाऱ्याला कमी किंमत आहे.
हां हां.
त्याच्यामुळे मुंबईला पब्लिकनी पळतो ना तोच अभिमान आहे आम्हाला.
मला इच्छा होती का बैलांनी मान भारत केसरीला गटच पास करावी इच्छा होती. गट पास केल्यानंतर पूर्ण मला वाटतं गाव आणि सर्व फॅन फॉलोअर्स खुश झालेले.
हां. दादा, खूप दिवस झाला बैल मैदानामध्ये येत नव्हता, काय झालं होता?
आशी आणि शंकर तुम्हाला माहीत असेल, नामांकित जोडी होती 3 वर्षाआधी.
हां हां.
त्यांचा गुलाल म्हणजे टॉपची गाडी होती, ते सगळ्यांना छकड्याच्या अंतरात मारायचे.
हां
तर घेऊनच आम्ही ट्रेन करतो. मोठा बैल जास्ती रकमेला घ्यायला लागते हल्ली, त्याच्यापेक्षा मोठा घेऊन बैल घेऊन फसण्यापेक्षा बारका घेऊन घडवून त्याला कसा पलवायचा जास्ती आमच्यामध्ये डोक्यामध्ये राहतो.
हां हां. तर नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव करण घनसोलकर.
दादा, तुझं नाव सांगा ना. दादा, खूप दिवस झाला बैल मैदानामध्ये येत नव्हता, काय झालं होता?
बैलाला थोडा पायाचा प्रॉब्लेम, आजारी होता बैल, त्याच्यामुळे बैल मैदानात येत नव्हता.
हां.
आता 5 मैदानं बैल आलाय मैदानात.
दादा, 5 मैदानामध्ये आला आणि नवीन वर्ष आणि नवीन वर्षामध्ये चांगला गोला घेतला, त्याबद्दल काय सांगाल?
काय नाही, एक दिवस म्हणजे एक दिवस गॅप ठेवून कधी बैल पलवत नाही, पण आज आमचं लग्नकार्य आहे त्याच्यामुळे पुढच्या म्हणून आज निर्णय घेतला आणि आज नवीन दिवस चांगली सुरुवात झाली नवीन वर्षाची.
हां. दादा, आजच्या शर्यतीबद्दल काय सांगाल तुम्ही?
आजची शर्यत चांगलीच होती, समोर पण गाडी चांगली होती आणि मैत्रीपूर्ण झाली.
दादा, तुमची इच्छा होती मग आधी पण घाटावर शिवराजने गुलाल करावा आणि तो महाभारत केसरीला गुलाल भेटून दिला, त्याबद्दल काय सांगाल?
घाटावरती आधी पण बैल गुलालात राहायचा, पण आम्हाला इच्छा होती का बैलांनी मान भारत केसरीला गटच पास करावी इच्छा होती.
हां
गट पास केल्यानंतर पूर्ण मला वाटतं गाव आणि सर्व फॅन फॉलोअर्स खुश झालेले.
हां.
पण बैलांनी सेमी पण पास करून बैलांनी म्हणजे आमचं खूप नाव केलं त्यावेळी.
दादा, तेव्हा गाडी खूप चांगली पळाली तिथे.
हां, खूप चांगली कड्याने सेमी काढली त्यावेळी आणि खूप गाडीला स्पीड लागलेला.
त्या महाभारत देशाबद्दल काय सांगाल तुम्ही?
मान भारत केसरी म्हणजे ती एक खूप मोठी स्वप्न होतं सर्वांचा, कारण की बैला आम्हाला बाईकचं स्वप्न होतं का बैलाच्या नावावरती एकतरी बाईक राहावी.
हां.
त्यावेळी आम्हाला 2 बाईक भेटल्या, ते स्वप्न पूर्ण झालं सर्वांचं.
दादा, बैल खूप आजारी असतो हा.
काय नाही, थोडा पायाला लागलेला त्याच्यामुळे प्रॉब्लेममध्ये असतो, त्याच्यामुळे बाकी काय नाही.
हां. दादा, तुम्ही शिवराजला कसा करवला?
शिवराजला घडवणारा येत याच्यावरती याही खूप मेहनत घेतलेली आधी. आता म्हणजे ना बाकी सर्व पोरा मेहनतच घेत असतात.
हां. दादा, तुम्ही काय सांगाल शिवराजबद्दल?
शिवराजबद्दल काय सांगायचं, तेवढं कमीच आहे. आता त्यांनी असते असते आमचं नाव परत चालू केलं आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये करायचं, मुंबईमध्ये परत एकदा धुमाकूल घालायची सुरुवात केली आहे.
हां. दादा, शिवराज पब्लिकनी खूप चांगला बोलतो,
हो, पब्लिकच पळतो, जास्ती जोरात पळतो पब्लिकने.
तर पब्लिकने पळल्यामुळे घाटावर पळायला सोपं जातं का?
हो, घाटावर पळायला तसं आतून जास्ती पळतो, पण पब्लिकनी थोडा इथे मुंबईला पब्लिकनी पळणाऱ्याला किंमत आहे, आतून पळणाऱ्याला कमी किंमत आहे.
हां हां.
त्याच्यामुळे मुंबईला पब्लिकनी पळतो ना तोच अभिमान आहे आम्हाला.
तुम्ही पहिले आतून पळवा याला?
हा, पहिला आतून पळवायचो, त्याच्यानंतर आतून आमच्या गाड्या म्हणजे होत नव्हत्या, बैलाला बैल पुरत नव्हता, गाडी आमची मार खायची किंवा अर्ध्यातून गाडी बाहेर जायची असं व्हायचं.
हां हां.
त्याच्यामुळे डिसिजन घेतला आम्ही आणि बैल बाहेर टाकला.
आता किती वर्ष आलं पब्लिकमध्ये पळतो?
3 वर्ष झाली.
3 वर्ष आलं का? तर पब्लिकमध्ये पळण्याचा काय अनुभव जाणवला तुम्हाला?
पब्लिकमध्ये स्टार्टिंगची शर्यत आमची म्हणजे अशी झाली की कधी विचार केला नसेल अशी शर्यत झाली.
हां हां
काशी आणि शंकर तुम्हाला माहीत असेल, नामांकित जोडी होती 3 वर्षाआधी.
हां हां.
त्यांचा गुलाल म्हणजे टॉपची गाडी होती, ते सगळ्यांना छकड्याच्या अंतरात मारायचे, पण आमची गाडी पेंडिंगला गेली त्यावेळी त्याच्यासोबत, आणि पहिल्यांदा बैल टाकला होता पब्लिकने.
हां. हां. पब्लिकनं, म्हणजे ती तुमची आठवणीची शर्यत आहे.
आठवणीची म्हणजे एकदम आठवणीची, कारण त्यावेळी एक वेगळाच नाव झाला त्या बैलामध्ये.
हां.
आता असतंय प्रत्येकाचा बैल कोण देत नाही असं पण असतंय.
हां.
टॉपमध्ये नाही पळाल तरी आपण त्याला टॉपमध्ये आणू शकतो, हे आज आमच्या वायर आणि शिवराजनी दाखवून दिलंय.
हां. हां. तर दादा, शिवराज खालनं चांगला स्पीड लावतो, त्याबद्दल काय सांगाल?
खालून त्याचं पहिलेपासूनच जास्ती स्पीड आहे आणि खालच्या स्पीडमुळेच पुरं गाडीला गॅप होतो, तोच गॅप परत बैल मागे बघून देत नाही कोणाला, तसाच गॅप करत जातो पुढे.
हां. हां. तर आता किती दिवसाचा गॅपनी पळवता शिवराजला?
आत्ता आम्ही 8 दिवसाच्या तसंच गॅपनी काढतो, पण आमचं लग्नकार्य असल्यामुळे आम्ही डिसिजन घेतला आणि आज बैल आणला एक दिवसाआड.
हां.
आता परत बैल 8 दिवसाची विश्रांती करणार आणि बुधवारी कुठे मैदान असेल पुढच्या तिथे येऊन पळणार.
हां. दादा, तुमच्या पाठीमागे मित्रपरिवार खूप असतो, त्याबद्दल काय सांगाल?
मित्रपरिवार म्हणजे हा सर्व कौटुंबिक परिवार आहे, मित्रपरिवार पण आहेत बाहेरचे आमचे, बाकी तर सगळा आमचा कौटुंबिक परिवार आहे.
हां. हां. दादा, शिवराजला घडवण्यामागे तुमचा खूप मोठा हात आहे, त्याबद्दल सांगा दोन शब्द.
शिवराजला आमचं म्हणजे मी तो मारतो पका लहानपणापासून, म्हणजे कोणतरी एक लागतोय. मी आता मी याच्यानंतर याला जवळ घेऊन दिला, म्हणजे कोणतरी एक घरी काहीतरी करतं, एकट्याला त्याला सोडता येत नाही.
हां. हां. हां.
त्याच्यानंतर आमचे मालक सर्व काही करतात.
हां.
आता मी जॉबला जातो, थोडं लक्ष कमी असते माझा, त्याच्यानंतर हा येत आहे.
हां. दादा, तुम्ही शिवराजला कसा घडवला आधी? ट्रेन कसं केला?
आधी ट्रेन म्हणजे तो पूर्णपणे पहिला ट्रेनच होता, अशी ट्रेन करायची काही गरज लागली, शांत होता.
हां. हं.
मार फक्त त्याचा मारण्याचा स्वभाव होता, बाकी पल त्याला पहिलेपासून होता, फक्त त्याला बैल पुरत नव्हता.
हां.
ते सुरुवातीला पण अशाच शर्ती गेल्या आमच्या 3-4.
हं.
परत त्याला चांगला एक राठोड बैल होता आमच्या इथला जुना, तो टाकला, त्यांनी सलगचं गुलाल करून दिला आम्हाला 4-5.
हं. हां.
त्याच्यानंतर बैल घाटावर गेला, घाटावर चांगलं गुलाल झालं.
हं.
बिनजोड घाटावर म्हणजे त्या वर्षी एकच बिनजोड हारला, बाकी पूर्ण 10 बिनजोड त्या घाटावर करून आला.
हां.
तर बैल आमचा कमी पळतो, कारण आम्ही त्याला 8 दिवसांनी 10 दिवसांनी असाच काढतो.
हां.
आजारी असला तर पूर्ण महिन्याभरात फेरा वगैरे कधी काढत नाही.
शिवराजची खरेदी कुठून केली होती दादा?
खरेदी कराडवरून केली होती 82,000.
काय खरेदी किंमत होती? कोणाची पारख होती?
पारख म्हणजे आमचे मालक त्यांची पारख होती, अजून आमचा मित्रपरिवार आहे, अजून घरातले सदस्य होते त्यांची पारख होती.
हां. दादा, आता दावणीला किती बैल आहेत आपल्या?
5 बैल आहेत.
कोणते कोणते आहेत त्याचं नाव सांगा ना.
छोटा शिवराज आहे, चंदर आहे, सोने आहे, मैबे आहे.
हां. हं. मग त्यांचं नियोजन होत नाही का आता?
त्यांचं नियोजन म्हणजे होतं आहे, पण बैल आता बैल काढल्यानंतर बैलाचं नियोजन करताना पूर्ण दिवस जातो, त्यांच्यामध्ये वेळ भेटत नाही.
हां.
त्याच्यामुळे एकच नियोजन आपलं परफेक्ट होई असेल तर आम्ही एकच नियोजन करतो शिवराजचं.
हं.
याच्यानंतर दुसरं कुठं छोटा मैदान असेल जवळ तर त्यांना घेऊन येतो.
हां. मग घरची गाडी तुम्ही पळवत नाही का?
घरची गाडी आमची गुलाल झाला, सोने आमच्या बैलामध्ये टाकला होता, आम्ही उसटण्याला गुलाल केला.
हां.
घरची गाडी शिवराज आणि सोने आमचा डावी साईडला पळवली, याला पब्लिकला डावी साईडला टाकला.
हं. हां.
पाहिजे
तर घरच्या गाडीमध्ये काय रिस्पॉन्स भेटतो तुम्हाला?
घरची गाडी म्हणजे जर घरचा बैल कमजोर आहे आणि अजून त्याला उभारी घ्यायची, बैलाला पुरत नाही, ज्यावेळी त्याची बॉडी ताकद कमी पडते त्याला अजून बनवायचे, त्याची ट्रेनिंग झाल्यानंतर पुन्हा एकदा घरची गाडी पळवू आम्ही.
हां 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 का? हं. म्हणजे घरची गाडी त्याच जोशाने पुन्हा एकदा पळायला येतं.
हा, पळणार 100%.
आता तो गरीब बैल आहे सोन्या, तो किती जाते?
दुसरा आहे.
दुसरा आहे का? म्हणजे सगळी वासच घेतलेली आहे का?
हा, वासरं सगळे सर पुन्हा वासरं घेऊनच आम्ही ट्रेन करतो. मोठा बैल जास्ती रकमेला घ्यायला लागते हल्ली, त्याच्यापेक्षा मोठा घेऊन बैल घेऊन फसण्यापेक्षा बारका घेऊन घडवून त्याला कसा पलवायचा जास्ती आमच्यामध्ये डोक्यामध्ये तसं असतं.
हां हां. दादा, तुमच्या आज आठवणीतली शर्यत अशी कोणती शर्यत असेल?
इथेच शर्यत झाली ती. हीच गाडी शिवा होता आणि याच्याबरोबर बच्चा होता, आमच्याबरोबर नाथाशेठ पडके यांचा बादल होता.
हां हां.
मागच्या वर्षी शर्यत झाली होती ती, पलुकल्या वर्षी
हं, हं.
2 वर्ष.
2 वर्ष झाली त्या शर्यतीला. ते 2 छकडे बोनिवलीला इथे याच मैदानात खालून टाकून निघाले होते बादल आणि शिवराजला, पण बैलांनी पुढे गाडी मारून दाखवली.
हां. हं. दादा, तुम्ही नेहमी संयमाने खेळ खेळता आणि मी मैत्रीपूर्ण सगळ्यांचे खेळ खेळता, त्याबद्दल काय सांगाल?
खेळ हा मैत्रीपूर्णच खेळला पाहिजे, संयम तर पाहिजेच, संयमाशिवाय बैलगाडा क्षेत्र नाही.
हां
आणि मैत्रीपूर्ण शर्यत केली तरच हा क्षेत्र टिकेल.
हां. दादा, खूप खूप धन्यवाद तुम्ही इतका वेळ दिल्याबद्दल.